आजच्या प्रक्रियेमध्ये ज्या ज्युडिशियल प्रोसिडिंग्ज आहेत त्या मी इन वर्बॅटम कोट करू शकणार नाही, पण ह्या कोर्टाची ऑर्डर काय आहे आणि अकॅडमिक सबमिशन्स काय होते, फक्त याच्यापुरतं मी माझं आजचं हे सगळं जे म्हणणं आहे ते मी मर्यादित ठेवतो. आज असं झालं की स्टेट एजन्सीजने, पोलीस इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीजने 19/5/2024ला जे आरोपीला CCLला, ज्याला म्हणतो आपण child in conflict with law, यांचा जो जामीन झाला होता, त्यांच्या जामिनाच्या विरोधात एक रिव्ह्यू ॲप्लिकेशन फाईल केलं होतं. त्या रिव्ह्यू ॲप्लिकेशनच्या अगेन्स्ट आम्ही आमचं म्हणणं मांडलं. दोघांचेही मुद्दे, म्हणजे सरकार पक्षाने त्यांचे मुद्दे मांडले अकॅडमिकली, आम्ही आमचे मुद्दे मांडले. थोडक्यात मुद्दे सरकार पक्षाचे असे होते की या पूर्ण प्रक्रियेमध्ये सरकार पक्षाला असं वाटतं की जो CCL आहे, child in conflict with law, ह्याच्या सिक्युरिटीसाठी किंवा तो